Guys, welcome back to my new vlogs. Vlogs by Janhavi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे घरामध्ये एक फॅमिली फंक्शन, तर आपण चाललो आहे तिकडे. तर चला आता तर आपण जाऊया. आता आम्ही निघालो आहे आणि इकडे सगळे मम्माच्या साईडचे आले, तर या साईडला काव्यासुद्धा ब्लॉग काढते आणि इकडे ग्रंथ आहे. सो आता आपण पोचल्यावरती भेटूया. So stay tuned with me.
आंखें हुई नम तेरे प्यार में, ऐसे जिए हम, जला है ये दिल, ये आंखें हुई नम.
आम्ही चेंबूरला कशाला आलो ते तुम्हाला मी सांगते. आम्ही आलो आहे, माझं एक वैभव मामा आहे त्याच्या साखरपुड्याला. तर आम्ही चाललो आहे रेडी व्हायला दुसऱ्या रूममध्ये. तर चला तुम्हाला मी दाखवते. सो गाईज, आता आम्ही मेकअप करून आलेलो आहेत आणि इकडे तुम्ही बघू शकता माझा आउटफिट, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आणि इकडे आमच्यासोबत ना काही कझिन्ससुद्धा बसले. ती काव्या तर तुम्हाला माहिती आहे. इकडे किट्टू बसले. खरं नाव हिचं नित्य आहे, बट आम्ही हिला किट्टूच बोलवतो. खरं खरं सांगू ना तर खूप सारे हे आहेत, म्हणजे कझिन्स गर्ल्समध्येच आहेत, पण आता आमच्या तिघांचीच तयारी झाली म्हणून आम्ही तिघंच बाहेर आलो. आणि हे बघा, मी नेल एक्सटेन्शन केलं आहे, म्हणजे नेल आर्ट्स केले, म्हणजे थोडेसे.
गाईज, मी पण केलंय दोन्ही हाताने.
दाखव.
हे पागलनी एकटीच एका हातावर केलंय.
मी दोन्ही.
माझे एका हातचे ब्लू कलरचे होते म्हणून एक एका साईडला नाही केलं मी
अगं.
आणि एका साईडलाच केलं, कारण की हे थोडे मॅचिंग होते माझ्या ड्रेससोबत, नाही तर हे थोडे चांगले पण दिसत होते. ब्लू कलर्सचे मला बिलकुलच आवडले नाही.
खूप डार्क होते ते, खूपच.
हम्म.
खूप डार्क होते. सो आता जेव्हा हॉलमध्ये जाऊ तेव्हा आपण भेटूया. सो स्टे ट्यून विथ,
आणि अ, आणि आम्ही डान्स पण करणार आहे. तुम्ही पण आमचा डान्स नक्कीच बघा.
बघूयात आमच्या तिघींचा डान्स नीट बघा. आणि जवळ या ना, <laughs> तिघींचा डान्स नक्की बघा.
बसलाय.
So stay tuned with me.
गाईज, मामा पण मी तुम्हाला दाखवणार आहे, मामी पण दाखवणार आहे. तर त्यांची आता पूजा होते, ते तुम्हाला मी दाखवते, तर त्यांना मग मी दाखवते. हा आहे वैभव मामा, ज्याचा साखरपुडा आहे.
शक्य पुण्यकल्याण वृद्धिदा विनायकं प्रिया नित्यं तांच स्वस्तिं प्रभन्तु नः.
आणि ही आहे आमची मामी.
देवता पूजनम अहम करते. पाणी आणखीन दोघं दोनदा सोडून द्या. एक चमच्याने हातातून पाणी सोडा. हा.
इथे आम्ही मामासाठी स्पेशल डान्स परफॉर्मन्स केला होता, तो बघा.
पर कुड़िया देना बहुत स्वीट है, मुंडा थोड़ा ऑफ बीट है, पर कुड़िया देना बहुत स्वीट है। ढोंगी सा ये बड़ा गीत है, वायरल हो गया ये ट्वीट। पर फूल वूल करने में कूल तू बड़ी तेज कटारी है, शगन तेरी की लगन तेरी की हमने कर दी तैयारी है। नच गए सारे।
कसं मानू खाणे.
काजळ लावून आले मी आज, असं नको बघू पाव येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
डान्स झालेला आहे, तर आता आपण जाऊया जेवायला. तर चला. सो गाईज, आता आम्ही घरी येऊन चेंज केलं आहे आणि आता आपण चालले बोरिवलीला. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे तुम्ही नक्की सांगा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So thanks for watching.